Audio Jungle. नमस्कार सर्वांचं Marathi NoticeBoardमध्ये या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्राची सर्वसाधारण माहिती. एक मे हा आपल्या महाराष्ट्राचा कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. मुंबई ही महाराष्ट्राची प्रशासकीय राजधानी तर देशाची आर्थिक राजधानी आहे. नागपूर ही उपराजधानी आणि महाराष्ट्राची हिवाळी राजधानी म्हणून ओळखले जाते. पुणे ही महाराष्ट्राची शैक्षणिक व सांस्कृतिक राजधानी आहे. छत्रपती संभाजीनगरला महाराष्ट्राची पर्यटन राजधानी ओळखले जाते आणि कोल्हापूरला महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी म्हणून ओळखले जाते. भारत देशाच्या एकूण क्षेत्रफळाच्या नऊ पॉईंट छत्तीस टक्के भाग महाराष्ट्राने व्यापलेला आहे आणि क्षेत्रफळाचा विचार करता आपला महाराष्ट्र भारतातील तिसऱ्या क्रमांकाचे मोठे राज्य आहे आणि दुसऱ्या क्रमांकाचे भारतातील सर्वाधिक लोकसंख्या असलेले राज्य कोणते तर महाराष्ट्र आहे. भारताच्या जी डी पीमध्ये सर्वाधिक वाटा महाराष्ट्राचा आहे. महाराष्ट्राच्या बॉर्डरबद्दल बोलायचे असल्यास महाराष्ट्राचे स्थान भारताच्या पश्चिम भागात अरबी समुद्रास लागून आहे. महाराष्ट्राच्या शेजारी राज्यांमध्ये वायव्येस गुजरात राज्य, दादर नगर हवेली, दमण दीव हा केंद्रशासित प्रदेश येतो. उत्तरेस मध्य प्रदेश, पूर्व ईशान्य दिशेला छत्तीसगड, आग्नेयेस तेलंगणा राज्य आणि दक्षिणेस कर्नाटक, अतिदक्षिणेस गोवा राज्याची सीमा लागून आहे. अशा या आपल्या महाराष्ट्र राज्याचा आकार त्रिकोणाकृती असून राज्याचा पाया कुठे आहे विचारलं तर कोकणात आणि टोक हे विदर्भातल्या गोंदियाकडे आहे. शेती हा महाराष्ट्र राज्याच्या अर्थव्यवस्थेतील एक महत्त्वाचे क्षेत्र आहे. कडधान्यांमध्ये महाराष्ट्रात तूर डाळ, मूग डाळ, उडीद, मसूर अशा अनेक डाळींचे उत्पादन केले जाते. कोणती पिके सर्वात जास्त घेतली जातात तर गहू, ज्वारी, तांदूळ, बाजरी, ऊस जास्त प्रमाणात पिकवला जातो. भुईमूग, सोयाबीन अशी अनेक पिके महाराष्ट्रात पिकवली जातात. महाराष्ट्राच्या पाच जागतिक वारसा स्थळांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, अजिंठा लेणी, व्हिक्टोरियन आणि आर्ट डेको एन्सेबल येते. एलिफंटा लेणी, एलोरा लेणी जागतिक वारसा स्थळांच्या यादीत येते. महाराष्ट्राच्या मानचिन्हामध्ये महाराष्ट्राचे लोकनृत्य लावणी आहे. महाराष्ट्र राज्य फुलपाखरू ब्ल्यू मॉर्मन, महाराष्ट्राचं राज्य प्राणी शेकरू, महाराष्ट्राचं राज्य पक्षी हिरवे कबूतर हरियाल असे म्हटले जाते. महाराष्ट्र राज्य फूल तामिनी, ज्याला जरू फूल असे देखील म्हटले जाते. आणि हो, महाराष्ट्राचे राज्यगीत आहे जय जय महाराष्ट्र माझा. अशी ही महाराष्ट्राची पावनभूमी कोणामुळे ठरली आहे तर छत्रपती शिवाजी महाराज, लोकमान्य टिळक, क्रांतीवीर लहुजी साळवे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वासुदेव बळवंत फडके, महात्मा ज्योतिबा फुले, अनंत लक्ष्मण कान्हेरे, विनोबा भावे अशी अनेक लढाऊ महाराष्ट्राची व्यक्तिमत्व आहेत. मित्रांनो, अशी महाराष्ट्राची व्यक्तिमत्व कमेंट्समध्ये नक्की शेअर करा.
एक मे एकोणीसशे साठच्या दरम्यानचा आपला महाराष्ट्राचा नकाशा आपण बघू शकता. तेव्हा महाराष्ट्रात चार प्रशासकीय विभाग आणि सव्वीस जिल्हे होते. ते विभाग म्हणजे कोकण, पुणे, नागपूर, औरंगाबाद म्हणजेच आत्ताचे छत्रपती संभाजीनगर असे बोलले जाते. हे प्रशासकीय विभाग म्हणजे काय हे मी डिस्कस करेलच तुमच्यासोबत. पण आजच्या आपल्या महाराष्ट्राच्या नकाशात बघितले तर सहा प्रशासकीय विभाग आणि छत्तीस जिल्हे दिसून येतात. म्हणजेच नवीन जे दहा जिल्हे तयार झाले आहेत ते एकोणीसशे साठ नंतर जिल्ह्यांची विभागणी होऊन आणि दोन नवीन प्रशासकीय विभाग ॲड करण्यात आलेले आहेत. त्यांची नावे आहेत अमरावती आणि नाशिक. प्रशासकीय विभाग म्हणजे काय तर प्रादेशिक विभागांच्या प्रशासनाकरता शासनाने संपूर्ण महाराष्ट्राची काही प्रशासकीय विभागात विभागणी केली आहे. हे प्रादेशिक विभाग म्हणजे कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र म्हणजे खानदेश आणि विदर्भ. हे विभाग कसे तयार झाले मित्रांनो तर महाराष्ट्राच्या भौगोलिकदृष्ट्या झालेल्या विभाजनामधून. इथे लक्षात ठेवा मित्रांनो, प्रादेशिक विभागांचा विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रात पुणे आणि नाशिक विभागातील अहमदनगर, नाशिक असे दोन जिल्हे येतात. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर हा एक, तर खानदेश कोणाला बोलले जाते तर धुळे, नंदुरबार, जळगाव. विदर्भात अमरावती व नागपूर असे दोन प्रशासकीय विभाग येतात. एकोणीसशे ऐंशीपर्यंत राज्यात सव्वीस जिल्हे अस्तित्वात होते. एकोणीसशे एक्क्याऐंशी नंतर काही जिल्ह्यांचे विभाजन झाले असून आज अखेर राज्यात जिल्ह्यांची संख्या छत्तीस इतकी झाली आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, पहिल्यांदा एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशीला दोन जिल्ह्यांमध्ये विभागणी झाली. एक म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यामधून सिंधुदुर्ग हा नवीन जिल्हा तयार झाला आणि पूर्वीचे औरंगाबाद म्हणजे आत्ताचे छत्रपती संभाजीनगरमधून जालना त्या ठिकाणी तयार झाला. त्यानंतर पुढच्या वर्षी म्हणजे एकोणीसशे ब्याऐंशीला सोळा ऑगस्टला एका जिल्ह्याचं विभाजन झाले, ते म्हणजे उस्मानाबादमधून लातूर जिल्हा अस्तित्वात आला. उस्मानाबादचे नाव बदलून आता त्याला धाराशिव असे बोलले जाते. आणि आणखी दहा दिवसानंतर म्हणजे सव्वीस ऑगस्टला एकोणीसशे ब्याऐंशीला चंद्रपूर जिल्ह्यामधून गडचिरोली जिल्हा तयार झाला. पुढचा नवीन जिल्हा आठ वर्षानंतर एक ऑक्टोबर एकोणीसशे नव्वदला बृहन्मुंबईमधून मुंबई शहर आणि मुंबई उपनगर हे जिल्हे तयार झाले. त्यानंतर आणखी आठ वर्षानंतरून एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला एक जुलैला कोणत्या जिल्ह्याचे विभाजन झाले तर विदर्भातल्या अकोलामधून वाशिम जिल्हा तयार झाला आणि दुसरा जिल्हा होता तो खानदेशमधला धुळे, त्यामधून नंदुरबार जिल्हा तयार झाला. पुढच्या वर्षी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये एक मेला परभणीमधून हिंगोली जिल्हा तयार झाला आणि विदर्भातला भंडारा जिल्ह्यामधून गोंदिया तयार झाला आणि शेवटी दोन हजार चौदाला एक ऑगस्टला ठाणेमधून पालघर जिल्हा अस्तित्वात आला. येणाऱ्या परीक्षेच्या दृष्टीने आपण बघितलेला प्रशासकीय विभागाची क्षेत्रफळानुसार उतरता क्रम काय असेल तर पहिल्या नंबरवर येतो छत्रपती संभाजीनगर, दुसऱ्या नंबरवर नाशिक, पुढे पुणे, नागपूर, पाचवा येतो अमरावती आणि शेवटचा कोकण विभाग. पुढे कलर मॅपसोबत छत्तीस जिल्हे पटकन बघूयात.
कोकण विभागात पालघर, ठाणे, मुंबई उपनगर, मुंबई शहर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असे सात जिल्हे येतात. क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा जिल्हा रत्नागिरी आणि क्षेत्रफळानुसार सर्वात लहान जिल्हा येतो तो मुंबई शहर. पुढे पुणे विभागात सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे अशी पाच जिल्हे येतात. क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा जिल्हा येतो पुणे आणि क्षेत्रफळानुसार सर्वात लहान जिल्हा येतो कोल्हापूर. नंतर नाशिक विभागात नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, अहमदनगर असे पाच जिल्हे येतात. क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा जिल्हा अहमदनगर आणि सर्वात लहान जिल्हा येतो नंदुरबार. छत्रपती संभाजीनगर विभागात पहिला येतो छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड असे आठ जिल्हे येतात. क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा जिल्हा येतो बीड आणि सर्वात लहान जिल्हा येतो हिंगोली. अमरावती विभागात बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती असे पाच जिल्हे येतात. क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा जिल्हा येतो यवतमाळ आणि सर्वात लहान जिल्हा येतो वाशिम जिल्हा. आणि शेवटचा नागपूर या विभागात वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली असे सहा जिल्हे येतात. क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा जिल्हा येतो गडचिरोली आणि सर्वात लहान जिल्हा येतो भंडारा. परीक्षेला काय विचारतील याची गॅरंटी नाही मित्रांनो, म्हणून हे पण लक्षात असू द्या. महाराष्ट्रातील अतिदक्षिणेकडील जिल्हा सिंधुदुर्ग तर अतिपूर्वेकडील जिल्हा गडचिरोली येतो. अति उत्तरेकडील जिल्हा हा नंदुरबार येतो. आणि असे विचारले तर क्षेत्रफळानुसार सर्वात मोठे पाच जिल्हे कोणते तर अहमदनगर, त्यानंतर पुणे, नाशिक, चौथा येतो सोलापूर आणि पाचवा गडचिरोली. ही जिल्हे आपण उतरता क्रम म्हणून पण लक्षात ठेवू शकतो. आणि क्षेत्रफळानुसार सर्वात लहान शेवटचे पाच जिल्हे कोणते तर मुंबई शहर सर्वात लहान, त्यानंतर मुंबई उपनगर, भंडारा, चौथा ठाणे, पाचवा हिंगोली. आणि हा काय झाला तर चढता क्रम क्षेत्रफळानुसार. आता इतकं डिटेलपर्यंत जिल्ह्यांची माहिती घेतलीच आहे तर मित्रांनो हे सांगा, तुम्हाला पण असे कधी दिसून आले का सेम सेम नावांचे तालुके दोन वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आहे? हीच ती तालुके आहेत का पटकन बघूयात. पहिला आहे कर्जत तालुका जो रायगड आणि अहमदनगर जिल्ह्यात येतो. दुसरा येतो खेड तालुका जो रत्नागिरी आणि पुणेमध्ये आढळतो. नंतर येतो शिरूर तालुका, बीड आणि पुणेमध्ये आहे. पुढचा आहे कारंजा तालुका, वाशिम आणि वर्धात आहे. मालेगाव तालुका नाशिकला आणि वाशिमला आहे. कळंब तालुका यवतमाळ आणि आत्ताचे धाराशिवमध्ये आहे. नांदगाव तालुका जो नाशिक आणि अमरावतीत येतो. सेलू तालुका वर्धा परभणी जिल्ह्यात येतो. आष्टी तालुका जो बीड आणि वर्धामध्ये येतो. मित्रांनो, तुम्हाला अशा आणखी सेम तालुक्यांची माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, शेअर करा. आणि आजचा टॉपिक तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, आपल्या फ्रेंडसोबत पुढे शेअर करा आणि Marathi NoticeBoard या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.